निळवंड्यावरून पाणी हे संगमनेर शहरामध्ये येतं, ते सुद्धा एकदा संगमनेरकरांना दिसलं पाहिजे, त्यांना बघता आलं पाहिजे का कशा पद्धतीने ते पाणी आज इथं येतं आणि कशा पद्धतीने तिथं फिल्ट्रेशन प्लांट जो 1992 साली डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष असताना तो फिल्ट्रेशन प्लांट तयार केलेला आहे आणि त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या माध्यमातून कशा पद्धतीने संगमनेर शहराला फक्त मुबलक पाणीच नाही तर स्वच्छ पाणी देण्याचं जे काम मागच्या अनेक वर्षांपासून संगमनेरात होतंय ते प्रत्यक्ष आपल्याला दाखवण्यासाठी खरं तर मी आज पंपिंग स्टेशनवरच ही पत्रकार परिषद घ्यायची असा निश्चय केला होता. पण पंपिंग स्टेशनवर काही कारणास्तव आचारसंहिता आहे आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामुळं मी तिथं घेतलं नाही. परंतु मला आपल्याला या निमित्ताने सांगायचंय की ज्या शहरामध्ये खड्ड्यामध्ये उतरून पाणी भरावं लागत होतं, ज्या शहरामध्ये सगळ्यांना पाणी मिळावं म्हणून मोटरशिवाय पाणी मिळत नव्हतं आणि मोटर जर लावली तर पुढच्याला पाणी मिळत नव्हतं, म्हणून सकाळी 7 ते 8 वाजता पाणी जेव्हा यायचं त्यावेळेस लाईट घालवावं लागायची, अशा या संगमनेर शहरात आज मुबलक पाणी मिळतंय, स्वच्छ पाणी मिळतंय, पहिल्या मजल्यापर्यंत दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जातंय. आणि एवढंच नाही तर अनेक ठिकाणी आज अशा तक्रारी आहेत की रस्त्यावर लोक पाणी सोडतायत, इतकं पाणी आज आपल्या शहरामध्ये झालेलं आहे. म्हणजे मुबलक प्रमाणात पाणी हे आपल्या शहरामध्ये आहे आणि ते खरं मला असं वाटतं की आजपर्यंतचं सगळ्यात मोठं यश जर कोण कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण आणि स्वच्छता या सगळ्याच्या माध्यमातून संगमनेर नगरपालिकेला मागच्या 9 वर्षात 27 कोटी रुपयापेक्षा जास्तचे विविध शासनाचे बक्षिसं मिळालेले आहेत. माझी वसुंधरा असेल किंवा असे अनेक बक्षिसं हे मिळाले आणि या शहराला गार्डन सिटी करण्याच्या दृष्टीने, हरित संगमनेर करण्याच्या दृष्टीने आपण मोठं पाऊल उचललं. आणि आज तुम्ही शहराच्या उपनगरात जा, कुठेही जा, तुम्हाला सगळीकडे मोठे झालेले झाडं दिसतील. आज अनेक लोक मला अशा तक्रारी करतात की जे स्ट्रीट लाईट आपण लावले होते, पोल लावले होते, झाडं मोठे झाल्यामुळं आता ते लाईट पडत नाही, कारण त्याच्यावर झाडं वाढलेली आहेत. आता पोल पुढे घेण्याची वेळ आलेली आहे किंवा तिथं छाटणी करण्याची वेळ आलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीने झाडांची वाढ ही खऱ्या अर्थाने शहरामध्ये झालेली आहे. म्हणून गार्डन सिटी 35 पेक्षा जास्त उद्यानं हे शहरामध्ये आहेत. आपण ज्या उद्यानात बसलो ते देखील त्यातलाच एक उद्यान आहे. आणि फक्त इथंच नाही तर उपनगरांमध्ये खूप छान पद्धतीने गार्डन झालेले.